नमस्कार शेतकरी मित्रांनो मी आज अ, महाराष्ट्रात लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा तालुक्यामध्ये लांबोटा या गावामध्ये आलो आहे.
नमस्कार
तर अ, आज एका मुगाच्या प्लॉटवर आलो आहे. तर हे मूग बघून हिरवगार जे कळ- कळा आहे मुगाची, ह्याची पानाची साईज, जे ह्याची फ्लावरिंग सेटिंग झालेली आहे, मुगाची शेंग धारणा झालेली आहे, हे बघून माझं मन प्रसन्न वाटलं. खरंच ह्या मुगाचं जबरदस्त इतकं मल्टीप्लायरचं रिझल्ट आलं आहे. तुम्ही हे बघू शकता सर, थोडं दाखवा सगळीकडे, म्हणजे फ- फळधारणा कशी आहे, ह्याचे पानं कशी आहेत, थोडं जवळून दाखवा, थोडं जवळ घ्या. तर जबरदस्त रिझल्ट आला आहे. तर इथले एक शेतकरी यांचं अं, आपलं नाव काय?
श्री स्वरूप गोपालराव पाटील लांबोटा.
तर हे आपली शेती आहे?
आपली शेती आहे साहेब ही आणि मा- माझा मुलगा आणि ही गडी बघतो साहेब.
हा तर हे शेत कोण बघतं इथं? हा, तर आपलं नाव काय?
माझं नाव लालासाहेब गुरुबातुरे
लाल लालासाहेब गोरोबा तुरे.
तुरे.
तर लालासाहेब जे तुम्ही आता हे मूग बघितलं तर तुम्ही आता मला येताना काय म्हणलो साहेब हे दररोज माणसं इथं येत निघाल्यात बघायला हे मूग कसं घातलं, का पेरलाव, कसं आलंय म्हणून हे बघल्यात.
होय. हां येतात
कारण हे पान जे आहे मुगाचं, हे तुम्ही पानं बघू शकता हो. ते एवढे जबरदस्त असे पानं ह्याचे आलेले आहेत, कारण ह्याचा भरपूर ह्याचं प्रकाश संश्लेषण क्रिया होऊन ह्याच्यात जास्ती उत्पन्न भेटणार आहे ह्याला.
हां
बिलकुल. तर मग ह्याच्यामध्ये तुम्ही कसं वापरला हे मल्टीप्लायर?
मल्टीपायर पाण्यामध्ये मिसळून फवारा केला दोन बार.
हा.
पुन्हा द्यायला लावतो.
हा.
पुन्हा लोक माझ्याकडे उद्यात बघायला का लावल्यात म्हणून विचारल्यात.
हा. हा.
मी म्हणलं मल्टीपायर आणून ते मालकानं लावला आणि दोन बाऱ्या फवारण्या केला.
हा. हा. मग आता हे मूग किती महिन्याचं पीक आहे आता हे सध्या हे एक दीड महिन्याचं महिन्याचं आहे
म्हणून सांगलं हे एक सव्वा महिना झाला बस आहे
सव्वा महिन्याचं पीक आहे, म्हणजे जवळपास एक चाळीस दिवसाचं पीक झालंय आता हे मग चाळीस दिवसामध्ये किती लोक आतापर्यंत आले तुमच्या मुगाला बघायला, करायला तुमच्या शेतामध्ये?
चाळीस दिवस. माझ्याकडे रोज नाही म्हणतर चार पाच चार पाच लोक येऊ लागले बघायला रोज डेली डेली हा.
दररोज चार पाच लोक तर काय त्यांचं म्हणणं काय?
अं, कोणतं कोणतं औषध लावला म्हणून विचारल्यात मी सांगलं ते कुठून आणल्यात मालकांमध्ये ते जाऊन भाऊला विचारा मला काय तेवढी माहिती नाही भाऊने आणल्यात मी लावला मी पेरला
हा. हा हा. हा. मग तुम्हाला बी आता तुम्ही पहिले बरेच ठिकाणी नोकऱ्या करत आलेला हो आता तुमचं वय किती आहे?
हा. माझं वय अं, पन्नास वय होईल
मग आता तुम्ही असलं मूग हे तर पहिले कुणाचे मुगा कुणाच्या शेतात आलते आता हे आलंय कसं आहे?
कुणाचं कुणाचंच या नाही साहेब.
हा,
हे मी पहिली बार बोलला. मी आमदा इथं नोकराला भाऊपाशी आमदा नोकरला होता तर भाऊने मला माहिती करून दिल्यात.
हा,
मी भाऊच्या मनावर लावला आणि चालू केला मी मोबाईल.
हा. मग आता मुगाचं हे तुम्ही गेल्या वर्षी पहिले कुणाच्या बी शेतात राहत होतं मूग किती उत्पन्न देत होतं?
मग अं, थोडं एवढी उत्पन्न दिसत नव्हती साहेब याच्यासाठी.
म्हणजे पहिले किती गावामध्ये आता कुणाचे बी जे मूग आले एकरला तीन पोते दिले का चार दिले का दोन दिले?
होय एकरला तीन चार तीन चार कोटी असं उतार दिलेला आहे.
तीन चार. हा, आता हे किती येईल का वाटतंय तुम्हाला?
माझ्या अंदाजे इथं कमीत कमी एकरला दहा गट्टे तर मान्य गाव असा माझा संभव.
हा. म्हणजे सहा सात क्विंटल होईल, एक दोन पोते जास्ती होतात.
हा हा हा.
म्हणजे सहा सात क्विंटल हे एकरी म्हणजे एक एक दोन क्विंटल ह्यांचं जवळपास उत्पादन जास्ती होण्याचं संभावना इथं खात्री आहे तुम्हाला?
मला गॅरंटी आहे.
शंभर टक्के होऊ शकतंय.
शंभर टक्के एवढं होते
कारण पीकच असं जबरदस्त बसलेलं आहे की आणि समान तर पीक आहे धन्यवाद.
आणि जमीन निवडून दोन नंबर.
नाही.